कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या राजकोट किल्ल्यावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं प्रशासनाला निवेदन देण्यात आलं. संबंधित पुतळा बांधणाऱ्या ठेकेदाराची चौकशी करून त्याच्यावरती कडक कारवाई करावी, तसेच ज्या ठिकाणी दुर्घटना घडली त्या ठिकाणी तात्काळ छत्रपती शिवाजी महाराजांचा नव्याने दर्जेदार पुतळा उभा करावा, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष बाबाजीराव जाधव यांनी खेड तहसीलदार यांना दिलेल्या निवेदनात केली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं आज छत्रपती शिवाजी महाराजांचा राजकोट किल्ल्यावरती असणारा पुतळा कोसळल्यानंतर या घटनेच्या निषेधार्थ मूकमोर्चा काढण्यात आला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते तसेच महिला आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. कोणत्याही प्रकारची घोषणाबाजी न देता मूकमोर्चा करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यकर्त्यांनी जिल्हाध्यक्ष बाबाजी जाधव यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाला निवेदन दिलंय.